मंडळी, मी Rajendra Zende आणि आज आपण बोलणार आहोत एका अत्यंत संवेदनशील आणि महत्त्वाच्या विषयावर, रक्तपेढ्यांचं खासगीकरण. होय, मुंबईतील सहा प्रमुख रुग्णालयातील रक्तपेढ्या खासगी संस्थांकडून चालवण्याचा प्रस्ताव पुढे आला आहे आणि त्यामुळे सार्वजनिक आरोग्य सेवा पुन्हा एकदा प्रश्नचिन्हाखाली आली आहे. मुंबई महानगरपालिकेच्या सहा रुग्णालयातील रक्तपेढ्या खासगी संस्थाकडे देण्याचा प्रस्ताव आल्यानंतर आरोग्य विभाग आणि समाजसेवक यांच्यात संतापाची लाट उसळली आहे. अखिल पार्कसाईट सेवा संघाने आरोग्यमंत्री यांना पत्र लिहून हा निर्णय मागे घेण्याची विनंती केली आहे. संघटनेने स्पष्टपणे सांगितले आहे की रक्त हा जीवदायी घटक आहे, व्यवसाय नाही. सार्वजनिक रुग्णालयातील रक्तपेढ्या लोकांच्या रक्तदानातून चालतात. त्या खासगी हातात गेल्या तर रक्त दान न राहता व्यवसाय बनेल आणि गरीब रुग्णांच्या जीवावर हे बेतू शकतो. या निर्णयाचा थेट परिणाम गरीब आणि मध्यमवर्गीय रुग्णांवर होईल. आतापर्यंत मोफत किंवा अल्पदरात मिळणारं रक्त खासगी हातात गेलं तर महाग होऊ शकतं. आरोग्य ही सेवा आहे की व्यवसाय, हा प्रश्न पुन्हा एकदा समोर उभा राहिला आहे. थेट वार्ता चॅनलचा सवाल आहे, रक्तदानातून मिळणारं रक्त खासगीकरणातून नफा मिळवण्यासाठी वापरणं योग्य आहे का? आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. लोकहिताचे प्रश्न आहेत म्हणून थेट वार्ता स्पष्ट, निर्भीड आणि जनतेच्या बाजूने. धन्यवाद.